कचरा व्यवस्थापन ही सध्या आपल्या समोर एक जटिल समस्या म्हणून उभी आहे ओला कचरा आणि सुका कचरा याचं योग्य वर्गीकरण झाल्याशिवाय आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून कचऱ्याचं व्यवस्थापन करणारा प्रकल्प तयार केला आहे पाहुयात काय आहे तो प्रकल्प मानव निर्मित कचऱ्याचा सध्या मोठा प्रश्न निर्माण झाला आहे या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी प्रशासन विविध योजना अंमलात आणत आहे यातच कोल्हापुरातल्या इचलकरंजीतल्या डी के महाविद्यालयातल्या तृतीय वर्षातल्या विद्यार्थ्यांनी ओला आणि सुका कचरा याचं वर्गीकरण आणि विलगीकरण करणारं मानवरहित स्वयंचलित यंत्र बनवलं आहे आज आम्ही एक कचरा विलगीकरणासाठी एक सिस्टीम तयार केलेली आहे त्याचं नाव आहे ॲटोमॅटिक वेस्ट सेग्रिगेशन सिस्टीम uh, आजकाल शहरांमध्ये uh, कचऱ्याचे विलगीकरण तसेच व्यवस्थित व्यवस्थापन करणं हा एक मोठा प्रॉब्लेम बनत चाललेला आहे त्यासाठीच आमची ही सिस्टीम घाऊसहोल्ड uh, पर्पजसाठी वगैरे उपयोगी ठरणार आहे uh, कचऱ्याचं विलगीकरण किंवा व्यवस्थापन नीट न झाल्यामुळे शहरांमध्ये घाण दुर्गंधी किंवा तसेच आजारांचे प्रमाणही वाढत चाललेले आहे त्यासाठीच आमची सिस्टीम ड्राय अँड वेट से वेस्ट सेग्रिगेट करायला मदत करणार आहे त्याच्यामुळे ते एन्व्हायरमेंट पॉल्युशन रिड्यूस करू शकेल किंवा इकोसिस्टमला प्रोटेक्ट करायचंही मदत करेल ओला आणि सुका कचऱ्याचे जरी डस्टबिन वेगवेगळे वे असले तरी काही लोकांमध्ये अवेअरनेस नसल्यामुळे ते एकत्रच टाकतात सर त्यासाठी मग आपली ही सिस्टीम तिथं इम्प्लिमेंट आपण करू शकतो आहे ब्लिंक नावाचं जे प्लॅटफॉर्म आहे त्यात आम्ही एक वेबसाईट बनवली आहे तिथं जातो आणि त्या वेबसाईटवर सुद्धा दिसते की किती प्रमाणात कचरा म्हणजे लेवल दिसते किती प्रमाणात कचरा भरला की नाही त्याचनुसार आम्ही त्या डस्टबिनमध्ये एक बजर सुद्धा लावलेला आहे त्यातून सुद्धा आपल्याला कळू शकते की डस्टबिन किती भरले किंवा किती नाही बऱ्याचदा कचरा कुंड्यांमध्ये सुका आणि ओला कचरा एकत्र टाकला जातो आणि त्यामुळे अस्वच्छता आणि दुर्गंधी पसरते यामुळे मानवी जीवनाला हानिकारक असे साथीचे आजार पसरतात या समस्येचा विचार करून डी के टी ईच्या विद्यार्थ्यांनी आय ओ टी हे आधुनिक तंत्रज्ञान वापरून एक प्रकल्प बनवला आहे यात ओला आणि सुका या कचऱ्याचं वर्गीकरण केलं जातं या प्रकल्पामध्ये आर्द्रता सेन्सर वापरण्यात आला असून कचरा कुंडीची पातळी करण्यासाठी आय आर या सेन्सरचा वापर करण्यात आला आहे हे मॉडेल लहान प्रमाणात कचरा वर्गीकरण करण्यास सक्षम आहे त्यामुळे इंडस्ट्रीला याचा उपयोग होण्यासाठी आपण यामध्ये बेल्टचा वापर करू शकतो बेल्ट्स वेगवेगळ्या प्रकारचा कचरा वर्गीकरण करण्यास सक्षम आहे जसं की कागद मेटल इलेक्ट्रॉनिक्स कच कचरा या प्रकारचे वर्गीकरण तो अचूक व जलदरित्या करू शकतो ज्यामुळे कामगारांची संख्या कमी लागू शकते पुढच्या वर्षी किती किती प्रमाणामध्ये कचरा गोळा होऊ शकतो व त्या कचऱ्यामध्ये सुक्का कचरा व ओला कचरा किती प्रमाणामध्ये असेल हे आपण आधीच प्रेडिक्ट करू शकतो व त्यावरती आपण काहीतरी मेजरमेंट्स घेऊ शकतो म्हणजे तो डेटा आपण नगरपालिकेला किंवा मोठमोठ्या इंडस्ट्रीजना आपण पाठवू शकतो जेणेकरून ते त्यांच्या फ्युचर डिसिजन्समध्ये त्यांना हेल्प होईल ओला आणि सुका कचरा वेगळा झाल्यानं अस्वच्छता आणि दुर्गंधी पसरणार नाही नागरिकांचं आरोग्य सुरक्षित राहायला मदत होईल तसंच या कचऱ्यावर योग्य प्रक्रिया करून त्याचा पुनर्वापर करणं सोपं होईल यातून खतनिर्मितीही करता येणार आहे शशी गजवाणी दूरदर्शन बातम्यांसाठी कोल्हापूर